नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. पेज 3 मॉडेलिंग इन्स्टिट्यूट आणि BU इव्हेंटच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्ताने मिस आणि मिसेस Ahmednagar 2000चा सीझन 2चा फॅशन शो मोठ्या उत्साहात पार पडला. पेज 3 मॉडेलिंग इन्स्टिट्यूट आणि BU इव्हेंटच्या वतीने महिला दिनानिमित्ताने मिस आणि मिसेस Ahmednagar 2019 सीझन 2चा फॅशन शो मोठ्या उत्साहात पार पडला. सावेडी येथील हॉटेल कीर्ती रिसॉर्टमध्ये या स्पर्धेचा ग्रँड फिनाले शो पार पडला. महिला आणि युवतींनी आपल्या अदाकारींनी रॅम्प वॉक करीत उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. तसेच आई आणि मी या थीमवर महिलांनी आपल्या मुलांसह केलेल्या रॅम्प वॉकने कार्यक्रमाची रंगत वाढली. सौंदर्य, अदाकारी, कलागुण आणि बुद्धिमत्तेच्या कसोटीवर मिस Ahmednagar 2019 अनुष्का भसीन तर मिसेस Ahmednagar 2019 अनुराधा कांडेकर या विजेत्या ठरल्या. विवाहित महिला आणि युवतींसाठी 2 गटात ही स्पर्धा घेण्यात आली होती. मिस Ahmednagar 2019 मध्ये द्वितीय प्राजक्ता साबळे तर तृतीय डॉक्टर पल्लवी पवार, तसेच मिसेस Ahmednagar 2019 मध्ये द्वितीय डॉक्टर निलोफर धानोरकर आणि तृतीय डॉक्टर वंदना अडवाणी विजेत्या ठरल्या. या स्पर्धेचे परीक्षण मिसेस युनायटेड नेशन्स ग्लोब 2018च्या doctor Radhika Wagh, Amruta Dedgaonkar, doctor Sanjay Asnani, Mrs Ahmednagar 2018च्या अनुराधा सेवाल, चित्रपट निर्माते प्रशांत सोलापूरकर यांनी केले. तर या स्पर्धेतील मॉडेलचे मेकअप स्वाती अट्टल आणि त्यांच्या विद्यार्थ्यांनी केले. या कार्यक्रमाचे उद्घाटन धनश्री सुजय विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. तर पाहुण्यांचे स्वागत कार्यक्रमाचे आयोजक स्वप्नाली जंबे, फरीद सय्यद, अफरोज शेख यांनी केले. या फॅशन शो समारंभाप्रसंगी विविध सांस्कृतिक कार्यक्रम रंगले होते. तर यावेळी विद्या दाभाडे, रजनी आढाव, रेखा जरे पाटील, श्रद्धा शिंदे, श्रुतिका ढाकणे अशा विविध क्षेत्रातील महिलांचा सन्मान यावेळी करण्यात आला. मॉडेलिंग क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या आणि या क्षेत्रात आवड असलेल्या महिला आणि युवतींना एक व्यासपीठ निर्माण करून देण्याच्या हेतूने तसेच सर्वसामान्य महिलांना मॉडेलिंग क्षेत्राचा अनुभव घेण्यासाठी या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती स्वप्नाली जंबे यांनी दिली.
नमस्कार, माझं नाव स्वप्नाली जंबे आहे आणि आज जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही मिसेस Ahmednagar आणि मिस Ahmednagar 2019चं आयोजन केलं होतं. आज त्याचा ग्रँड फिनाले कीर्ती रिसॉर्ट येथे झाला आणि महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघितला आम्ही की आम्ही हा सेकंड सीझन केला. पहिल्या सीझनला आम्हाला खूप छान रिस्पॉन्स भेटल्यामुळे आम्ही सेकंड सीझन घेतला आणि एवढ्या साऱ्या महिलांनी याच्यामध्ये सहभाग घेतला, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद बोलते. आणि एवढ्या साऱ्या लोकांनी त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी ह्या कार्यक्रमाला हजेरी लावली, हे खूप मोठी गोष्ट आहे की नगरमध्ये असा पहिल्यांदा एक पॅजंट, एक फॅशन शो झालेला आहे आणि नगरचा हे नवीन एक कल्चर आम्ही सुरू केला, त्याबद्दल मी सगळ्यांचे खूप खूप आभारी आहे की आम्हाला खूप सारे प्रोत्साहन दिले.
आणि त्याचसोबत आम्ही मिस Ahmednagar ह्या वर्षी लॉन्च केलं आणि त्यासाठी पण नवीन युवतींनी ज्यांना मॉडेलिंगमध्ये करिअर करायची इच्छा आहे त्यांच्यासाठी हे खूप छान प्लॅटफॉर्म ठरला की आपल्या नगरवरून त्यांना आम्ही पुढे पाठवण्याचा पूर्ण प्रयत्न करतोय. त्याचसोबत आम्ही आई आणि मी हा पहिल्यांदाच एक नवीन उपक्रम सुरू केला की ज्याच्यामध्ये लहान मुलांसोबत आईंना एक रॅम्पमध्ये चालायची संधी आम्ही दिली आणि त्यासाठी महिलांनी खूप छान प्रतिसाद आम्हाला दिला, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानते. आणि पुढच्या वर्षी आम्ही हा कार्यक्रम परत घेऊन येणार आहोत. हा कार्यक्रम BU events आणि पेस्ट्री मॉडेलिंग इन्स्टिट्यूटचे फरीद सय्यद, अफरोज शेख आणि स्वप्नाली जंबे यांच्याकडून आयोजित करण्यात आला होता. आणि मी विशेष आभार मानते पेस्ट्री मॉडेलिंग इन्स्टिट्यूटचे की ज्यांच्यामुळं हे नगरमध्ये हे असं पॅजंट घेणं शक्य झालं, कारण नगरमध्ये लोकांना अजून माहीत नाही आहे की आपण पॅजंट्स घेऊ शकतो. आपण पुण्याला वगैरे जातो आणि पॅजंट्सचं आपण बघतो कल्चर, पण आपल्या नगरमध्ये हे पॅजंट आणण्याचं कॉन्सेप्ट हे पेस्ट्री मॉडेलिंग इन्स्टिट्यूटमुळेच शक्य झालेलं आहे. आणि एक महिलांचा वेगळा त्यांनी काहीतरी प्लॅटफॉर्म निर्माण करण्यामध्ये खूप मोठा हात आहे त्यांचा नगरमध्ये. तर पुढच्या वाटचालीसाठी मी त्यांना शुभेच्छा देऊ इच्छिते.
या कार्यक्रमासाठी डॉक्टर मानसी असनानी, शर्वरी मुळे, अनिल जाधव, संध्या पवार, वैशाली गौरव, प्रिया भुंजे, क्रांती भुंजे आदी उपस्थित होते.
हेलो सबको, मैं अनुष्का हूँ, 16 इयर्स ओल्ड की हूँ और मैं आर्मी पब्लिक स्कूल में पढ़ती हूँ. मेरे को बहुत पहले से ही मॉडल बनना था और ये जीत के मुझे और कॉन्फिडेंस मिल गया है और मुझे पता है कि अब मैं आगे जाकर अपना ड्रीम परस्यू कर सकती हूँ. Thank you so much.
Hello everyone, me Prajakta Sable, me dentist आहे. मी खूप कॉन्फिडंट फील करते आणि प्राऊड फील करते स्वतःवर. Thank you so much.
Bureau report, ATV news, Ahmednagar.